ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या कारखान्यामध्ये आपल्या इथं वेगवेगळ्या योजना राबवतोय. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, चेअरमन व्हाईस चेअरमनला पण सांगतोय, जसं AIचा वापर करून आपण लागणी करतोय, इतर पिकांना त्याचा वापर करतोय. मी पण जवळपास 60-70 एकर क्षेत्र माझं सगळ्या माझ्या नातेवाईकांचं धरून माझ्याकडं ते करायला आहे. तर तिथं नाही माझ्या चुलत्यांनी बिलत्यांनी सगळ्यांनी इकडे जमिनी घेतलं, तिकडच्या त्यांनी मला दिल्या. म्हणून म्हणतो आपल्या राजूदादा इकडे आल्यामुळे माझी तिकडची माझ्या जवळच्या सगळ्या जमिनी माझ्याकडे दिलेल्या आहेत, पण त्या वेगवेगळ्या नावावर आहेत. जसं गीतांनी केले तसं, जसं भरण्यांनी केले तसं, ते त्यांना गमतीचा भाग जाऊ द्या. पण सांगायचं तात्पर्य, त्याच्यातनं 50% पाण्याची बचत होते, खताची बचत होते, टनेज वाढतं, रिकव्हरी वाढते आणि ते आपल्याला करायचंय, कारण आपल्या सगळ्यांची आता भूक 9,500-9,500 टनाची झालेली आहे.